बातमी आहे गोंदियामधून. जे. पी. नड्डा यांची गोंदिया येथील सर्कस मैदानात सभा होणार आहे, तर प्रकाश आंबेडकर यांची गोंदियामधील भीमनगर मैदानात सभा होणार आहे. मात्र सध्या गोंदियात अवकाळीची हजेरी, पावसामुळे सभा होणार की नाही यासाठी आता कार्यकर्ते संभ्रमात आहेत. या संदर्भात अधिक माहिती देतात आमचे प्रतिनिधी राकेश रामटेके, पाहूयात.
लोकसभा निवडणुकीचे वारं सुरू आहेत आणि मोठ्या प्रमाणावर प्रचार सभा गोंदिया जिल्ह्यामध्ये होत आहेत. आज भाजपाचे सुनील मेंढे यांच्या प्रचाराकरिता भाजपाचे राष्ट्रीय अध्यक्ष जे. पी. नड्डा यांची सभा गोंदिया येथील सर्कस ग्राउंड या मैदानावर आहे, तर दुसऱ्या बाजूला वंचितचे संजय केवट यांच्या प्रचारासाठी प्रकाश आंबेडकर यांची सभा भीमनगर ग्राउंडवर आहे. परंतु सकाळपासूनच पावसाची रिपरिप सुरू आहे, त्यामुळे कार्यकर्ते सभेसाठी जमवण्यासाठी तारेवरची कसरत पक्षाला करावी लागेल हे मात्र नाकारता येत नाही. राकेश रामटेके, Jai Maharashtra News, गोंदिया.